Jai Shri Radhakrishna. Welcome to Sangita's Kitchen. कशा आहात माझ्या सर्व मैत्रिणी? मस्त आहात ना? मस्तच राहा, चांगले चांगले पदार्थ बनवत राहा आणि खात राहा. तर आज मी छान अशी बोंबीलची ग्रेव्ही रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी क्लीन करून असे बोंबील घेतलेले आहे. तर त्याच्यामध्ये आता एक चम्मच मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं बोंबील मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्यातून निघालेलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी आपल्याला हे असं बोंबील ठेवून द्यायचे आहेत. आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कांदा, लसूण लागणार आहे. तर कांदा घेतलेला आहे मी आणि लसूण जास्त प्रमाणात थोडा घेतलेला आहे आणि मिरची घेतलेली आहे. तर याची आपल्याला जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि आपल्याला टोमॅटो आणि मिरची लागणार आहे. तर चला तर फोडणीची आपण तयारी करून घेऊया. तर पातेलीमध्ये मी 3 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं आपला गरम झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्याच्यामध्ये आपण अशी जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे लसूणची, ते आपण टाकून घेऊया. छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं आपलं परतून झालेलं आहे पेस्ट अशी. तर त्याच्यामध्ये 1 चम्मच लाल मसाला टाकून घ्यायचा आहे आपल्याला, अर्धा चम्मच हळद टाकून घ्यायची आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. आणि किंचित असे धने पावडरही मी टाकून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ते बोंबील टाकून घेतलेले आहेत. छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो आणि मिरचीही आपण आता टाकून घ्यायची आहे याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. आपण स्टार्टिंगला बोंबील मिक्स करण्यासाठी आपण मिठाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे आता मी मीठ टाकलेलं नाही याच्यामध्ये. चवीनुसार तुम्ही कमी जास्त मीठ करू शकता, तर मी ते वापरलेलं नाही आहे मीठ. तर आता थोड्या वेळासाठी झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता थोडा वेळ तर झालेला आहे. तर आता फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम असं जास्त मिक्स करून घ्यायचं नाही आपल्याला, व्यवस्थित असं अलगद असं मिक्स करायचं आहे. बोंबील असं एकदम सॉफ्ट असतात, त्याच्यामुळे ते चुरा होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे सावकाश असं आपल्याला मिक्स करायचं आहे. तर पुन्हा झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये ताटावर वगैरे पाणी ठेवायची आपल्याला काहीही गरज नाही लागत आणि फक्त आपला गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे.
तर पाहू शकता आपली ग्रेव्ही तर 5-10 मिनटामध्ये रेडीही झालेली आहे. बोंबीलची ग्रेव्ही बनायला शिजायला फारसा वेळ लागत नाही, आराममध्ये 10-15 मिनटामध्ये ही ग्रेव्ही रेडी होऊन जाते. तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत, भातासोबतही खूप छान लागते ही बोंबील. किती सुरेख असं कलर आलेला आहे आपल्या बोंबीलची ग्रेव्हीला. तर एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया आपण. तर आज आमच्याकडे बाजरीची भाकरी झालेली आहे. तर प्लेट आपलं रेडी झालेलं आहे खाण्यासाठी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.